नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. पुण्यातील कोथरूड येथे गाडीला साईड दिली नाही म्हणून गोळीबार करण्यात आला. निलेश घायवळ टोळीकडून करण्यात आलेल्या या गोळीबारात एक जण गंभीररित्या जखमी झाला असून त्याच्यावर कोथरूडमधील सह्याद्री रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घायवळ टोळीतील मुसा शेख, रोहित आखाड, गणेश राऊत आणि मयूर कुंभारे यांनी गोळीबार केल्याची प्राथमिक माहिती आहे. कल्याणच्या शहाड स्टेशन परिसरात नवरात्रीच्या बॅनरवरून सत्ताधारी भाजप आणि शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झाला. या हाणामारीत भाजपचे वॉर्ड अध्यक्ष मोहन कोनकर, शिंदे गटाचे मुकेश कोट आणि आणखीन एक जण जखमीरित्या झाले आहे. दोन्ही गटांनी एकमेकांविरोधात खडकपाडा पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे दाखल केलेत. त्यामुळे परिसरात काहीसं तणावाचं वातावरण आहे. मीनाताईठाकरे यांच्या दादरच्या शिवाजी पार्क येथील पुतळ्यावर लाल रंग टाकल्याप्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. आरोपी हा ठाकरेंच्या कार्यकर्त्याचा चुलत भाऊ उपेंद्र गुणाजी पावसकर असे आरोपीचे नाव असून त्याने गुन्हा कबूल केल्याचे माहिती मिळत आहे. तर दोन्ही ठाकरे बंधूंनी काल घटनास्थळी भेट देत पाहणी केली होती. दैनिक सामनाच्या अग्रलेखातून निवडणुकांवर अनेक गंभीर प्रश्न उपस्थित करत मतचोरी होणार नाही याची काय खात्री असा सवाल विचारण्यात आलाय. तसेच मतदार याद्यांचे घोळ होणार नाहीत याची खात्री आहे का असाही प्रश्न उपस्थित करण्यात आलाय. तर स्थानिकस्वराज्य संस्थांमध्ये खरंच लोकशाही येईल का असाही अग्रलेखात विचारण्यात आलं आहे. काल शिवसेना ठाकरे गटाच्या शाखा प्रमुखांची बैठक झाली. या बैठकीमध्ये बोलताना उद्धवठाकरे यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. मनसेसोबतच्या युतीचा निर्णय लवकरच घेऊ. भाजप नेते आणि मुख्यमंत्री आपल्यावरच टीका का करतायत हे लक्षात घ्या. निवडणुकीला फक्त 100 दिवसच राहिलेत, त्यामुळे जोमानं कामाला लागा असं या बैठकीमध्ये उद्धवठाकरे यांनी म्हटलं आहे. मनोजजरांगे पाटील यांनी मोठी घोषणा करत चलो दिल्लीचा नारा दिला आहे. लवकरच अधिवेशनाची तारीख जाहीर करून देशभरातील मराठा समाजाचे ते दिल्लीमध्ये अधिवेशन घेणार आहेत. हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेटच्या अंमलबजावणीनंतर दिल्लीमध्ये मराठा समाजाचं अधिवेशन होणार आहे. धाराशिवमध्ये हैदराबाद गॅझेट लागू करण्यासंदर्भात झालेल्या बैठकीत मनोजजरांगे पाटील यांनी ही घोषणा केली आहे. वाशी येथील दोन कथित बेकायदा इमारतीला नवी मुंबई महापालिकेकडून पाडण्यासाठी दिलेल्या नोटिसाला उपमुख्यमंत्री एकनाथशिंदे यांनी कोणत्या अधिकारात स्थगिती दिली अशी विचारणा मुंबई उच्च न्यायालयाने केली आहे. यापुढील सुनावणी शनिवारी होणार असून अशा प्रकारचे अधिकार उपमुख्यमंत्र्यांना आहे का या संदर्भात सुद्धा उत्तर पुढील सुनावणीमध्ये दिले जाईल.
4 दिवस उलटले तरीही खेडकर कुटुंबियाचा अद्यापही थांगपत्ता लागलेला नाहीये. पूजा खेडकर आणि तिच्या आईवडिलांचा शोध सुरूच आहे. नवी मुंबईमधून एका ट्रक क्लीनरचं अपहरण केल्याच्या प्रकरणात दिलीप खेडकर आरोपांच्या पिंजऱ्यात आहेत. दिलीप खेडकरला पलायन करण्यास मदत करणे आणि सरकारी कामांमध्ये अडथळा आणल्याप्रकरणी पूजा खेडकरच्या आई मनोरेमा खेडकरवरही गुन्हा नोंदवला आहे. तर पोलीस खेडकर कुटुंबियांचा शोध घेत आहेत. बंगालच्या समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने राज्यात सर्वत्र पाऊस सुरू आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि कोल्हापूरमध्ये पावसाचा अंदाज असून येलो अलर्ट जारी करण्यात आला असून कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही पाऊस होण्याची शक्यता आहे. राज्यात सततच्या पावसामुळे शेतीचे मोठे नुकसान झालं आहे. ज्येष्ठ इतिहास संशोधक आणि शिवचरित्रकार गजानन भास्कर मेहेंदळे यांचं बुधवारी सायंकाळी हृदयविकाराच्या झटक्यानं पुण्यात निधन झालं. ते 79 वर्षाचे होते. आज त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी भारत इतिहास संशोधक मंडळात ठेवण्यात येणार आहे आणि त्यानंतर वैकुंठ स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.